नमस्कार मैत्रिणींनो, kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुकं चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. एक किलोसाठी लागणारा जो मसाला आहे तो आपल्याला घरीच बनवायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. मसाला बनवत असताना धने नव्हते म्हणून एक चमचा धनेपूड घेतलेली आहे. पुदिन्याची पानं जर नसतील तर तुम्ही एक चमचा पुदिना पावडर घेऊ शकता. अर्धा इंच आल्याचे काप घ्यायचे आहेत, पण माझ्याकडे जे आलं होतं ते खराब होतं, त्यातील जर थोडंसं प्रमाणात चांगलं निघालं तर ते आल्याचे काप मी त्यामध्ये घालणार आहे, नाहीतर मग आलं नाही घालणार. आणि कोथिंबीर घालणार आहे, चार लवंगा, दालचिनीचे दोन तुकडे घ्यायचे आहेत. हा सर्व मसाला आपल्याला एकत्रित वाटण करून घ्यायचा आहे. परंतु सुरुवातीला खोबऱ्याचे काप आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, तीळ भाजायचा आहे, बडीशेप आणि जिरे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हे सगळ्याच आपल्याला घरीच मसाला बनवायचा आहे, तर हे थोडंसं भाजून घेतलं की त्याचा स्वाद मसाला छान लागतो. गॅसवरती तवा गरम कर करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवा छान असा गरम झालेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तीळ आपण सुरुवातीला भाजून घेऊया. तीळ छान असे गरम झाल्यानंतर छान असे फुलून येतात, मग ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तवा गरम होता त्याच गरम तव्यामध्ये जिरे जे घेतलेले ते लवंग, दालचिनी आणि बडीशेप थोडीशी होती ती त्यामध्ये थोडीशी परतून घेतली. गरम झाल्यानंतर मिक्सरला पटकन ती बारीक होते. आता सुक्या खोबऱ्याचे जे काप होते, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप मी करून घेतलेले आहेत. थोडंसं तेल घालून हे छान असे परतून घ्यायचे आहेत. हलका हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत खोबऱ्याचे काप छान असे परतून घेतले. तुम्ही इथे पाहू शकता खोबऱ्याचे काप छान असे ब्राऊन झालेले आहेत. हा सर्व मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. सुरुवातीला कोरडा मसाला वाटून घ्यायचा, नंतर कोथिंबीर, थोडेसे आल्याचे काप आणि लसूण त्यामध्ये घातलेला आहे, धनेपूड आणि जी आपण पुदिन्याची पूड घेतलेली ते हे सर्व एकत्रित आपण वाटण करून घेतलेलं आहे. मसाला आपला तयार आहे. आता हे चिकन आहे, स्वच्छ धुवून दोन ते तीन वेळा घेतलेलं आहे आणि आपल्याला फोडणीसाठी कांदा लागणार आहे, तो एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. इथे दोन दोन ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे. नंतर मी फोडणीत किंवा सुकं चिकन करत असताना मीठ घालत नाही. सुरुवातीलाच मीठ घातल्यानंतर जे जे काही ते पीस आहे त्याला चव छान लागते म्हणून सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे. चिकनचे जे काही पीस आहे त्याला हळद आणि मीठ व्यवस्थितरित्या लावून घ्यायचं आहे. तुम्ही अर्ध्या तासासाठी हे झाकून ठेवू शकता किंवा तुम्हाला घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर तुम्ही लगेच ते शिजण्यासाठी ठेवू शकता. अर्ध्या तास जर तुम्ही झाकून ठेवलं तर ते पीस आहे त्यांना चव पण छान लागते, परंतु घाई गडबड असतेच, त्यामुळे घाई गडबडीत ते बनवायचं होतं. त्यामुळे गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक कांदा जो आपण बारीक कट करून घेतलेला आहे तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा कांदा परतून घेत असताना जास्त गडबड करायची नाही किंवा थोडासा कच्चा जर असेल घाई गडबडीत बनवायचा नाही. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंतच परतून घ्यायचा. जेवढा तुम्ही कांदा छान असा भाजून घेशील तेवढा चिकनचा स्वाद आहे चिकनमध्ये त्याचा छान लागतो. आणि जे काय आपण ग्रेव्ही असू द्या किंवा तुम्ही चिकनचा रस्सा बनवणार असाल तर ह्या जे फोडणीच्या वेळेला जो कांदा तुम्ही वापरता शिजत घालताना तो कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा.
तुम्ही ते पाहू शकता कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर कांदा छान असा भाजलेला आहे. आता जे आपण चिकनचे पीस हळद आणि मीठ लावून घेतलेले आहे ते आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. सर्व चिकनचे मिक्स त्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं परतून घेऊन झाकण ठेवायचं आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे. ह्या प्लेटमध्ये जर पाणी ठेवलं तर खाली मटण किंवा चिकन शिजत घातलेलं असते ते शक्यतो करपत नाही, म्हणून वर प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आणि गरज ज्यावेळी लागेल त्यावेळी आपण त्यामध्ये ते गरम पाणी ओतू पण शकतो, परंतु शक्यतो चिकनमध्ये पाणी घालायची गरज नाही. ते अंगच्या पाण्यात छान असं शिजतं आणि अंगच्या पाण्यात शिजवलेलं चिकन किंवा मटण चवीला पण छान लागतं. तुम्ही इथे पाहू शकता पाणी मी घातलेलं नाही. थोडंसं एक ते दोन वेळा चिकन शिजेपर्यंत थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यामुळं पीस जे आहे ते सर्व बाजूने एकसारखे असे शिजले पण जातात आणि आपल्याला पाणी कमी जास्त आहे का नाही तेही समजतं. कमी असेल तर आपण त्यामध्ये पाणी थोडंसं गरम करून घालू शकतो. थोडंसं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून पुन्हा चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. चिकन पंधरा ते वीस मिनटं शिजतं. चिकन शिजण्यासाठी जास्त तसा वेळ लागत नाही. तुम्ही ते पाहू शकता. यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. हळद आणि मीठ लावून जे चिकन आपण शिजवलेलं आहे त्याला चंगचं पाणी म्हणतो ना आपण, त्या पाण्यात हे चिकन शिजतं छान असं. आणि पाणी खूप सुटलेलं आहे त्याला. आणि हा रस्सा म्हणतो ना आपण, सूप पिण्यासाठी जर तुमच्या घरी लहान मुलं असतील किंवा त्यांना जर आवडत असेल तर हे सूप तुम्ही देऊ शकता. आपण चिकन शिजले का नाही ते पाहूया. चिकनचे तुकडे होतात, तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं ते गरम आहे पण चिकन सहजरित्या तुटते, म्हणजे चिकन शिजलेलं आहे. तरी पण मी आणखी एक पाच मिनिटासाठी चिकन शिजू देणार आहे. थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी आणखी थोड्या वेळासाठी शिजू देणार आहे, कारण मला त्याचं सूप काढायचं होतं चिकनचं. त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणी ओतून झाकण ठेवून आणखी थोड्या वेळासाठी शिजू देणार आहे. त्यामध्ये पाणी ओतून त्यातून सूप काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता हे चिकनचं आपल्याला सुकं चिकन बनवून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये हे चिकन काढून घेऊया. आपल्याला तर सुकं चिकन बनवून घ्यायचं होतं म्हणून गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. मग तेल तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, कारण चिकन आणि मटण म्हटलं की थोडंसं तेल जास्तच वापरलं जातं, त्यामुळे तेल तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता चिकन झणझणीत बनवायचं होतं म्हणून त्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाला थोडासा परतून घेतला आणि जे आपण मसाल्याचं वाटण करून घेतलेलं ते आता तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्याला कुठलेही बाहेरचे मसाले त्यामध्ये घालायचे नाहीत, कारण घरीच मसाला बनवून हे चिकन खूप छान चविष्ट आणि टेस्टी बनतं. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला जर कोरडा वाटत असेल तर चिकनचं जे काही सूप आहे ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता किंवा थोडंसं गरम पाणी त्या मसाल्यात तुम्ही घालू शकता आणि मसाला छान असा शिजू द्यायचा आहे. मसाला जर कोरडा असेल तर थोडा करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणी किंवा चिकनचं सूप घालायचं आणि मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा.
मसाला पूर्णपणे कोरडा वाटत होता म्हणून त्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून परतून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपण शिजू देणार आहोत. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत शिजलेला आहे. त्यामध्ये आता दोन चमचे कसुरी मेथी चुरून त्यामध्ये घालणार आहे. चिकन असू द्या किंवा तुमचं मटण असू द्या, सुकं बनवत असताना किंवा रस्सा बनवत असताना त्यामध्ये कसुरी मेथीचा स्वाद खूप छान लागतो. कसुरी मेथी असेल तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. दोन चमचे कसुरी मेथी बारीक चुरून घातली आणि थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे शिजवून घेतलेलं चिकन आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनमध्ये जर जे काही सूप आहे ते तुम्ही त्यामध्येच मिक्स करून घेऊ शकता. तुम्हाला ग्रेव्ही जर बनवायची असेल चिकनची तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. तुम्ही ते पाहू शकता चिकन छान असं एकत्रित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. चिकनला सर्व मसाला लागेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आणि थोड्या वेळासाठी या मसाल्यात हे चिकन शिजू द्यायचं. इथे तुम्हाला कोणतेही मसाले घालायची गरज नाही आणि सुरुवातीलाच मीठ जास्त आपण घातलेलं आहे त्यामुळे वरून मीठही घालायचं नाही. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. ग्रेव्ही तुम्हाला किती प्रमाणात बनवायची आहे का पूर्णपणे सुकं चिकन बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी किंवा जे चिकनचं सूप आहे त्यामध्ये घालू शकता. तुम्हाला जसं आवडतं तसं त्यामध्ये तुम्ही ग्रेव्ही कमी जास्त करू शकता. या पद्धतीनं सुकं चिकन एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतं. मग तुम्ही भाकरी, चपाती, भाताबरोबर हे खाऊ शकता. मसाल्यात चिकन घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटासाठी छान असं शिजू दिलेलं आहे आणि आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. त्या अगोदर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली, छान असं परतून घेतलं. चिकन खाण्यासाठी तयार आहे. पाहता क्षणी ते अप्रतिम दिसत होतं आणि चवीला पण खूप छान झालेलं. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की चिकन कसं झालेलं. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक किलोच्या प्रमाणातलं घरी बनवलेल्या मसाल्यातलं सुक्कं चिकन ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.